जगभरातील भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या शिर्डीत भाविकांच्या सोयीसाठी साईबाबा संस्थान सातत्याने नवे उपक्रम राबवत असते. त्याचाच एक भाग म्हणून शहरातील वाढती वाहतूक कोंडीला मात करण्यासाठी भाविकांच्या सुविधेसाठी मोफत पार्किंग सुविधा नुकतीच सुरू करण्यात आली आहे.
ओम नारायण स्वाहा, ओम माधवाय नमः स्वाहा, ओम गोविंदाय नमः, ओम विष्णुवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, ओम श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, ओम संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः.
नमस्कार, मी राहुल कोळगे आणि तुम्ही पाहतात RK News Marathi. श्री साईबाबा संस्थानने भाविकांच्या सोयीसाठी भव्य पार्किंग व्यवस्था उभारली असून या पार्किंगचा उद्घाटन सोहळा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या शुभ हस्ते नुकताच पार पडला आहे.
नमः.
पालकमंत्री विखे पाटील यांनी या उपक्रमाचे कौतुक करत या निर्णयाचे स्वागत केले आणि बोलताना म्हणाले की भाविकांना या मोफत पार्किंगमुळे दिलासा मिळणार आहे. साडेचार एकराच्या भव्य परिसरात उभारलेल्या या पार्किंगमध्ये एकाच वेळी जवळपास चारशे ते पाचशे वाहने उभे राहू शकतात एवढी ही क्षमता या पार्किंगची असल्याचं साईबाबा संस्थानचे सीईओ गोरक्ष गाडीलकर यांनी म्हटलंय. वाहनं पार्किंगमध्ये ठेवल्यानंतर त्या भक्तांना साई मंदिर परिसरात ये जा करण्यासाठी मोफत बस सेवा देखील उपलब्ध करून दिली असल्याचं सीईओ यांनी म्हटलंय.
ते साईबाबांच्या दर्शनासाठी जे आहे ते हजारो साई भक्त या ठिकाणी येत असतात. त्यामुळे जे आहे ते पार्किंगची व्यवस्था जी आहे, शहरामध्ये ट्रॅफिक जॅम आणि भाविकांनी कुठं गाड्या लावायच्या याची सुद्धा मोठी समस्या होती आणि मोठ्या प्रमाणावर भक्तांची डिमांड होती की साईबाबा संस्थांनी जी आपली स्वतःची पार्किंग जी आहे ती सुरू करायला पाहिजे. मग त्या अनुषंगाने जे आहे आज पार्किंगचं या ठिकाणी उद्घाटन पालकमंत्री महोदयांच्या हस्ते झालेलं आहे. जवळपास चार साडेचार एकरवर ही पार्किंग आहे आणि साडेचारशे गाड्या ज्या आहेत ते या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था, छोट्या गाड्यांची पार्किंगची व्यवस्था होऊ शकते. ही जी पा पार्किंग जी आहे ती फ्रीमध्ये असणार आहे आणि इथं पार्किंगला गाडी लावल्यानंतर इथून मंदिरापर्यंत दर्शनासाठी जाण्यासाठी आणि दर्शन झाल्यानंतर या ठिकाणी येण्यासाठी संस्थांमार्फत जे आहे ते संस्थांचे वाहनाची व्यवस्था जी आहे ती करण्यात आलेली आहे. यामुळे जे आहे ते भक्तांना मोठा दिलासा मिळणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जी शहरामध्ये जी ट्रॅफिकची समस्या जी आहे ती बी सुटण्यासाठी मदत होईल.
या उपक्रमामुळे शहरातील वाहतूक कोंडी कमी होण्यास मदत होईलच, त्याचबरोबर भाविकांची वाहने या पार्किंगमध्ये सुरक्षित राहतील.